कसबा वाळवे प्राथमिक आरोग्य केंद्राने केली पथनाट्याद्वारे क्षयरोग जनजागृती. कसबा वाळवे येथे राष्ट्रीय क्षयरोग दिन साजरा. क्षयरोग विषयाची मनातील भीती घालवा, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा पाटील यांचे आवाहन. जागतिक क्षयरोग दिनानिमित्त राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं टीबी मुक्त ग्रामपंचायत अभियान राबवण्यात आले. यावेळी आशा सेविकांनी पथनाट्याद्वारे क्षयरोग या आजाराविषयी जनजागृती केली. प्रथम प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी, सर्व कर्मचारी व रघुनाथ हायस्कूलचे विद्यार्थी व शिक्षक यांनी टीबी हरेल देश जिंकेल, डॉट्स उपचाराची होळी करेल क्षयरोगाची होळी या घोषणा देत गावातून प्रभात फेरी काढली. गावातील हुतात्मा चौकामध्ये आशा सेविकांनी पथनाट्याद्वारे आपल्या अभिनयातून वेगवेगळ्या भूमिका करून क्षयरोग जनजागृती केली. पथनाट्याला लोकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा पाटील यांनी क्षयरोगाबद्दल मनातील असणारी अनावश्यक भीती बाजूला करून अशी लक्षणे दिसल्यास तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधून उपचार घेण्याचं आवाहन केलं. सरपंच वनिता पाटील यांनी आशा सेविकांनी पथनाट्यातून केलेल्या क्षयरोग जनजागृतीच्या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे कौतुक केले. पथनाट्यामध्ये पवित्रा शिंदे, लता केसरकर, स्नेहल खोत, शीतल पाटील, अस्मिता पाटील, संपदा पाटील, रुपाली चव्हाण, वैष्णवी संगपाळ, पूजा खोत, सुजाता तौंदकर, मधुरा पाटील, संगीता जाधव, वंदना खोत, अनिता चव्हाण यांनी सहभाग घेतला. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विपिन सिंग, बबन पाटील, विजय जंगम, रंगराव वायदंडे, पूनम शिंदे, परवीन मुजावर, जीवन पोवार, शिवाजी पाटील, प्रतीक पाटील, शिवानी आरेकर, आर डी पाटील, संदीप दायंगडे, अजय पालकर यांच्यासह विद्यार्थी, विद्यार्थिनी व ग्रामस्थ उपस्थित होते. आभार औषध निर्माण अधिकारी बबन पाटील यांनी मानले.
ई डबी लॅबला घेऊन या. गरज वाटल्यास तुमच्या रक्ताची तपासणी केली जाईल आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तींची तपासणी केली जाईल आणि लवकरात लवकर रिपोर्ट दिले जातील.
आता माझे लक्ष लागले आहे ते टीबी सारख्या भयंकर आजाराकडे. माझा देश, माझी लेकरं टीबीने ग्रस्त झालेली पाहून मला किती यातना होतात म्हणून सांगू. टीबीला देशातून हद्दपार करण्यासाठी
भारत सरकारने निक्षय मित्र म्हणून एक साखळी तयार केली आहे. टी बी रुग्णांना पोषक आहार व धान्याचे किट दिलं जातं. याचा तुम्हालाच फायदा आहे, याचा तुम्हालाच फायदा आहे.
तुमच्या.
जवळचा कुठलाही दवाखाना असू दे, प्रायव्हेट असू दे, गव्हर्नमेंट असू दे, तिकडे जाऊन स्वतःची तपासणी करावी, निदान करून घ्यावे आणि त्याचे उपचार घ्यावेत. तर ह्याच जागतिक जागतिक क्षयरोग दिनानिमित्त माझे आशा वर्कर, माझे आरोग्य कर्मचारी आणि मेन म्हणजे रघुनाथ हायस्कूल ह्यांची जी मला मदत लाभली, जो काही आम्ही आता प्रभात फेरी काढलेली आहे त्यासाठी तुमचे जे काही आम्हाला मदत मिळाल त्यासाठी मी तुमचे सगळ्यांची आभारी आहे. आणि असेच आपण कॅम्पेन करू, जनजागृती करू आणि पूर्ण वाळवा किंवा माझी पी एच सी अंडर जे काही अठरा गावं आहेत त्यामध्ये जास्तीत जास्त ग्रामपंचायत टी बी मुक्त ग्रामपंचायत कशा होतील याचा आम्ही प्रयत्न करू.
आपल्या शाळेचे विद्यार्थी, शिक्षक सगळ्यांचं खरोखर मनोभावाने तुम्हाला सगळ्यांना पहिल्यांदा आधी आभार तुमचं मानायला पाहिजे आणि स्वागतही करायला पाहिजे, कारण गावात जनजागृती करायला असे काहीतरी उपक्रम झाल्यानंतरच गाव आपलं त्या आजाराला पुढं जाईल. कारण आजार असला तर तो झाकून ठेवणार नाही. आज चोवीस मार्च हा क्षय म्हणजे रोगाचा हा आज दिन आहे आणि त्या दिनानिमित्त तुम्ही जनजागृती केलात पी एस सी मार्फत, खरोखर खऱ्या अर्थानं प आपले परीट साहेब असतील, जा वायझंडे असतील, खरोखर तुमचा आभार मानायला पाहिजे वर्षा मॅडमांचं, कारण ही जनजागृती झाल्यानंतरच काही आपले सगळे जे आपले आजार असणारे जे व्यक्ती आहे ती.
Dudhsakhar न्यूजसाठी कसबा वाळवेहून कार्यकारी संपादक अविनाश तराळ.